नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
शारंग चषक फुटबॉल स्पर्धेत संयुक्त जुना बुधवार संघाने पाटाकडील तालमीचा दोन विरुद्ध शून्य गोलने पराभव. नेताजी तरुण मंडळ आयोजित शारंग चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आज पाटाकडील तालीम मंडळ विरुद्ध संयुक्त जुना बुधवार पेठ यांच्यात सामना खेळवण्यात आला. आजही सामन्याची सुरुवात झाली आणि काही मिनिटातच पावसाने हजेरी लावल्याने पावसातच सामना खेळवला गेला. पूर्वार्धात सामन्याच्या चौथ्या मिनिटात जुना बुधवारच्या अभिजित साळोखे याने गोल करत जुना बुधवार संघास एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. यानंतर पीटीएमच्या खेळाडूंनी जोरदार चढाया केल्या, पण गोलची बरोबरी करण्यात प्रयत्न अपुरे पडले. मध्यांतरापर्यंत सामना जुना बुधवार संघ एक शून्य आघाडीवर राहिला. उत्तरार्धात पावसाचा जोर वाढल्याने खेळाडूंना खेळण्यास अडचण येत होती. अक्षरशः पावसाने चिखल झाल्याने खेळाडूंचे पाय घसरत होते. पीटीएमच्या प्रथमेश हेरेकर, निवृत्ती पवनोजी, ओंकार पाटील यांनी गोलची बरोबरी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, पण ते अपुरे पडले. सामन्याच्या अतिरिक्त वेळेत जुना बुधवार संघाच्या हर्ष जरग यांनी गोल करत जुना बुधवार संघाने दोन शून्य अशी आघाडी घेतली. यावेळी जुना बुधवारच्या खेळाडूंनी एकच जल्लोष केला. संपूर्ण वेळेत जुना बुधवार संघाने पीटीएम संघाचा दोन विरुद्ध शून्य गोलने पराभव करत सामन्यामध्ये पीटीएमच्या अरबाज पेंढारी, प्रतीक बदामे, निवृत्ती पवनोजी, यशराज कांबळे, अक्षय पायमल यांना येलो कार्ड मिळाले, तर जुना बुधवारच्या पृथ्वीराज निकम, प्रेम देसाई, संकेत जरग यांना येलो कार्ड मिळाले. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.